पुणे नाशिक रेल्वेबाबत आज डोंगरगाव येथे सर्वपक्षीय कॉर्नर मीटिंग पार पडली. पुणे नाशिक रेल्वे AKOLE मार्गे जावी यासाठी 16 तारखेला प्रांत कार्यालयावर काढण्यात येणार मोर्चा. या मीटिंगमध्ये कारभारी उगले, डॉक्टर अजित नवले, सुरेश नवले, बाजीराव दराडे आदी नेते उपस्थित होते.
पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
ते व्हायरल करा तालुक्यात सगळीकडे. डॉक्टर साहेब.
नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे अकोल्यातून गेलीच पाहिजे.
गेलीच पाहिजे, गेलीच पाहिजे.
नाशिक पुणे high speed railway AKOLE connectivity झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतो होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
जरा एक मिनिट.
AKOLE तालुका रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं गेल्या 3 डिसेंबरपासून या प्रश्नाला हाताशी धरून तालुका पातळीवर एक संघर्षाचं वातावरण तयार झालं. त्याचा धन्यवाद मी प्रथमतः बाजीराव दराडे यांना देतो. आम्ही काही जास्त मोबाईल पाहत नाही, छंद नाही तो, पण 3 तारखेला त्यांनी व्हॉट्सअपवर रेल्वे नाही तर भंडारदऱ्याचं पाणी नाही अशी एक क्लिप टाकली. त्याच्यानंतर दुसरा धन्यवाद देतो अजित नवलेंना. काय झाले, सध्या तालुका ज्येष्ठ नेतृत्वाला मुकलाय, म्हणजे सर्वांना सामोर घेऊन पुढे नेणारा सावंत साहेब आहेत, पण ते सध्या बिचारे आजारी आहेत. हे नाकारता येणार नाही, या उणीवा आहेत आपल्या, आणि म्हणून ती उणीव अजित नवलेंनी भरून काढली. त्यांनी पुढाकार घेतला आणि 7 तारखेला अकोलेच्या गेस्ट हाऊसवर एक पत्रकार परिषद ठेवली. त्या पत्रकार परिषदेने चर्चा करून चळवळीचं स्वरूप निश्चित केलं आणि चळवळीचे काही निर्णय, काही टप्प्यांना सुरुवात केली. त्याचा पहिला टप्पा काल होता. त्या काल चांगल्या संख्येने एक 300-350 लोक एकत्र येऊन तहसीलदारच्या कार्यालयामध्ये जरा हंगामा करून त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं. आणि आता त्याचा चळवळीचा दुसरा टप्पा संगमनेरला आपण 16 तारखेला जाणार आहोत. तिसरा टप्पा शक्य झाल्यास 18 तारखेला चाकणला एक मेळावा घेण्याचं नियोजन सध्या चालू आहे. अशी ही सगळी प्रक्रिया याबाबत चालू आहे. खरं म्हणजे अजित भाऊनी फक्त पुढच्या पिढ्या सांगितल्या, पण अजित भाऊ, गेल्या मागच्या 7 पिढ्या म्हणजे 172 वर्ष, 1853 मध्ये मुंबईला पहिली रेल्वे आली, मागच्या 7 पिढ्या. आणि आता आपण याच्यात जर जाणीवपूर्वक गैरहजर राहून जर बघ्याची भूमिका घेतली तर अजून आपल्या 5 पिढ्या बर्बाद होतील, याची जरा जाणीव ठेवा. आणि म्हणून हे सगळं करत असताना खरं म्हणजे आता जो आमच्या वयोगटातली जी माणसं आहेत, आमचा याच्यात काही व्यक्तिगत स्वतःचा काहीच फायदा नाही. जो संघर्ष आहे तो तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी आहे. आणि म्हणून या लढ्याचं स्वरूप जे घेतलंय त्या लढ्यामध्ये खरं म्हणजे मी धन्यवाद देतो या नेते मंडळींना, तर त्यांनी सुरुवातीचा कार्यक्रम डोंगरगावला ठेवला. कारण या रेल्वे स्टेशनचा पहिला जो थांब आहे, सगळ्यात जवळचं गाव कोणतं जर असेल तर ते डोंगरगाव, सगळ्यात जवळचं गाव. ही चळवळ जर यशस्वी झाली तर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त फायदा खरं म्हणजे डोंगरगावचा होईल आणि हे नाकारता येणार नाही. आणि माणसं थोडीशी हिताची येडी आहेत महेश भाऊ, नाकारायचं काही कारण नाही, रागवू नका आमच्यावर. आमचं हित आहे, आम्ही याच्यात भागीदारी करू, कॉन्ट्रीब्युशन करू. ही आमची तरुण जी पिढी आहे, एक 50-60 कार्यकर्त्यांची अतिशय संवेदनशील पिढी आहे. राजकारण बाजूला ठेवून एकदा त्यांनी निर्णय घेतल्यानंतर ते पाठीमागे राहत नाही, ही आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. आणि म्हणून हा चळवळीचा वारसा या नव्या पिढीने इथून पुढच्या कालखंडामध्ये असाच चालू ठेवला तर एक नवीन विश्व आपल्या जीवनामध्ये पाहायला भेटेल. आणि म्हणून निव्वळ देवठाण थांबाय एवढ्यावर एक दुसरी एक अजून आपली मागणी आहे निवेदनामध्ये, अजित भाऊंची विस्मरण झालं. खरं म्हणजे शहापूर हा भाग.